सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे कितवा महिना सुरू आहे? तर बाळाला आताच.
तेवढीच आम्हाला पण प्रेरणा मिळते आणि हा एवढं हे होऊन स्ट्रगल करून तुम्ही इथपर्यंत आला, आमचं काहीच नाही आहे ते.
अगोदर मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवते. डोहाळ जेवण झाल्यानंतर जेव्हा घेऊन गेले त्यांच्या माहेरी तर लगेचच नेक्स्ट डेला तर त्यांची डिलिव्हरी झाली होती. म्हणजे पूर्ण नऊ महिने नऊ दिवस भरले पण नव्हते. तर हे होते माझे फिडिंगचे काही ड्रेस. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
मी श्री स्वागत करतो
तर श्री पण शाळेतून आलाय आणि आज का हे जेव्हा जेवायला आले होते तर त्यावेळी थोडासा वेळ होता, एक तासाभराचा. मी म्हटलेलं त्यांना की आपण दोघं जाऊन येऊ.
हो.
आणि कशासाठी जायचंय तर ऑब्व्हियसली तुमच्या कमेंट्सनी इतकं हे केलंय, म्हणजे इतके कमेंट आहेत, इतक्या कमेंट आहेत त्या गोष्टीला घेऊन की वर्षा ड्रेस विकत घे, आत्ता जे आत्ता जे तू वेअर करतेस कपडे तर ते म्हणजे माझ्याच काळजीपोटी किंवा बाळाच्याच काळजीपोटी तुम्ही ते सांगितलंय की आत्ता जे म्हणजे वेअर करते त्याच्याने बाळाच्या हालचालीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो.
<chuckles> आणि फिटे कपडे घालू नकोस.
त्यामुळे तू थोडेसे लूज सैलसर असे मोठ्या साईजमध्ये कपडे घे म्हणून. सो मग आम्ही ठरवलं होतं की जायचं, मी ठरवलं होतं आज जायचं. मग हे आले जेवायला वाढल्यानंतर, मग जेवण वगैरे झालंच, म्हटलं चला जाऊन येऊ.
हम्म.
तर तेव्हा श्री होत शॉपिंगला, तर तेव्हा श्री होता शाळेमध्ये.
शॉपिंगला.
मग ह्यांचं असं होतं की श्रीला पण घेऊन जाऊ, कारण त्याला पण एक दोन पॅन्ट घ्यायच्या आहेत, कारण त्याची हाईट वाढली आहे आणि त्या गुडघ्या म्हणजे बऱ्यापैकी थ्री फोर्थ पण धड नाहीत आणि धड लॉंग पण नाही असं झालंय.
हम्म. हा. हा. आखूड बसायचा. हम्म.
आणि खूप लवकर
आणि कसं आहे माहितीये, मला वेळ नसल्यामुळे आहे ना हे सगळं पेंडिंग पेंडिंग पडत गेलं, ती ऍडजस्ट करते. पण कसं आहे आता थोडं मनावर घेतलंय आणि चला.
आणि तुमच्या कमेंटचा परिणाम इकडे झाला, ते बरंच झालं.
हा हा, लय कमेंट आल्या राव खरंच.
<laughs> कारण मी ह्यांना म्हणत होते पण त्यांना वेळच मिळत नव्हता.
सॉरी बर का. हा.
मग शेवटी तुम्ही प्रवृत्त केलं त्या कमेंटनी की
हो ना. नाही ते म्हणजे कसं आहे, एवढं पण ती मनावर ही केलं नसती ना, परंतु कमेंट भरपूर आल्या आणि गरजेचं आहे सैल कपडे असावे. चांगला आहे तुमच्या कमेंटचा आदर करूनच मग आहे ना शेवटी आता चला.
काही असतात ना फिडिंगचे ड्रेस, किंवा मग ह्यापेक्षा नाही जर मला फिडिंगचे मिळाले तर मग एक्सेल अशामध्ये घेऊ किंवा डबल एक्सेल अशामध्ये ना. डान्स करतोस, हे बघ आता डान्सचं भूत सवार झाले. तर मग आता श्रीला पण घेऊन जातोय आम्ही, कारण आता घरी आई नाहीये की आईच्या जीवावर श्रीला सोडायला.
हा. हो ना.
तर मी आवरून बसलेली, हे जसं ड्युटीवरनं आले त्यानंतर मग थोडासा चहा वगैरे त्यांनी घेतला, श्रीला दूध दिलंय. आणि काय झालंय एका पोडाला नुसतं डान्स करायला लागलं आज.
आणि सगळेजण म्हणत होते कालच्या ब्लॉगमध्ये की श्री किती मदत करतोय, कितवीला आहे, कितवीत आहेस तू?
छत्री घे बाळा, छत्री.
Second standard.
बघा उड्या मारतोय तो कंटिन्यू.
हा.
तर बघू इकडचा दरवाजा वगैरे लावलाय. सो निघू आता, उशीर होईल परत, पाऊस पण अचानक येतो, त्यामुळे कपडे बाहेर आहेत का काही. चला आता.
बायको किती शॉपिंग करते बघूया.
अहो तुम्ही
<laughs> म्हणजे शॉपिंग ती करायची इच्छा असते पण काही घेत नाही, मला माहिती आहे.
काय म्हणू मी, अगोदरच दडपण आणताय तुम्ही इथून घरातूनच.
नाही चेष्टेने म्हणलं, आणि ज्यावेळेस अत्यावश्यक आहे तेवढा खर्च केलाच पाहिजे, नाही असं तर काय नाही.
हम्म. बर चला.
चला.
हे बघ खाल्ले.
कसं काय श्रीला माहित तुमच्याकडे चॉकलेट्स असतात ते?
हे बघ, मी इथं बघितलं ना तर दिसलं मला, बघ तिथं खाली टाकले मी.
हा, कसं काय पप्पा चॉकलेट्स खातात?
हा दररोज खात्यात.
लहान आहे ना मी.
आवडलं पिल्लू? कटवडा. तर जिथे आपण शॉपिंगला आलो होतो त्याच्या बाजूलाच कटवडा खूप स्पेशल मिळतो आणि यांनी दहीवडा घेतला होता, मग ते खाल्लं. आणि त्यानंतर मग आम्ही आलो ते म्हणजे खरेदीसाठी, जिथं मॅटर्निटी वेअर छान मिळतात. आणि इकडे बघा श्रीचं काय चाललंय, मला काय दाखवतोय तो. बाळाला आताच आताच नाही घ्यायचं बाळा, आपल्याला ना ड्रेस घ्यायचे. चला
ते वाजणारे बघतो कसले
वाजणारे काय करायचे तुला?
मला कसं जायचं.
अरे चल रे,
छोट्या इकडे बघू.
कुठे आहेत असले वाजणारे शोधते.
नाही ते स्टायलिश आहे ते.
ते चालायला लागले ना मग नंतर असते, आताच नाही, छोट असते तेव्हा चालत नाही ते.
चला. हा ते अजून ते झोपूनच असते वर्षभर.
चला श्री म्हणतोय वाजणारे शूज. हे बघ तुला असा घेतला होता ना आपण स्ट्रॅप्सचा. चला काय करावं या पोराला.
काय म्हणते ते म्हणत होतं की मला बेबीचे शॉपिंग करायचं.
सॉक्स होते ते.
हा
हा हा बाळा, हे यासाठी आपण आलेलो नाहीये, आपल्याला
मला पाहिजे होते बाई.
ते नंतर परत खरेदीला येऊ आपण ना.
ड्रेसेस घ्यायचे. अगोदर ड्रेस बघूया,
आत्ता करून घ्यावे लागणार.
परत करते मी फिटिंग.
हा.
थोडं तब्येत वाढते ना, pregnancy झाल्यानंतर तब्येत वाढते.
झिप हा झिपचे असेल तर म्हणजे फिटिंगचं बरं पडतं.
हो, झिपचेच आहेत.
हा
असे आहेत बघा, ही झीप दिसत पण नाही कुठे आहे ती.
हा
सतराशे वगैरे रेंज आहे.
हम्म.
कॉस्टली.
आमच्या इथे पॉईंट सिस्टीम आहे. काय रेंज पर्यंत हवे होते मग तुम्हाला?
नाही इतके हाय कॉस्टचे नको. श्री बाळ इकडे, श्री
बघू दे, बघायचं असेल तर. हा साडेसातशे पर्यंत आहे बघा, असे कॉटनचे वन पीस.
चालतंय की असलं.
झीप आहे. भरपूर जातात यातले आमच्याकडे.
आणि नॉड असल्यामुळे तुम्हाला काय फिटिंग करायची गरज नाही, बांधलं की होते.
साईज एक्सेल आहे का?
हो, एक्सेल.
लावून बघ.
मागे तिथे मिरर आहे बघा पलीकडे मॅडम, या साईडला.
फायनली दोन तरी ऍटलिस्ट आपल्याला म्हणजे ड्रेस मिळालेले आहेत सध्याच सध्याच ऍडजस्ट होण्याजोगे.
हा, आवडले. हा.
आणि आता थोडासा वेळ आहे तर मी विचार करते की थोडे सैलसर अशा मोठ्या साईजमध्ये असतात ना, ओव्हर साईजमध्ये टी शर्ट्स वगैरे, तसं काहीतरी बघू जेणेकरून डेली घरात वगैरे वेअर करायला होईल.
हो.
आणि प्लाझोमध्ये पण थोडेसे मोठ्या साईजचे असतात त्या बघूया. मी दोन वेगळे वेगळे जरा बघितलेत आणि कॉस्टली खूप आहेत <laughs> म्हणजे
<laughs> मेन ते आहे. <laughs> किंमत बघूनच चला बाहेर म्हण.
ऑनलाईन ह्या हे सगळे मी ॲड टू कार्ट करून ठेवले होते ऑनलाईन, पण याची प्राइस खूप कमी होती.
हा. हा, नाही पण त्याची क्वालिटी पण आहे ना, फरक आहे.
ते म्हणतात की हे ब्रँडचे आहेत म्हणून, तर बघू आता वापरल्याशिवाय कळणार नाही.
हो. हा.
तर माझा जो जुना मोबाईल आहे ना त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे थोडंसं त्याच्यावरती असं स्क्रीन गार्ड पण खराब झालं होतं, बऱ्याच गोष्टी होत्या. तर ते पण आता आलोच आहोत तिकडच्या एरियात, तर म्हटलं करून घ्यावं.
<laughs>
आपले युट्यूब फॅमिली मेंबर भेटले आणि असंच म्हणजे हा वयोगट आपल्याला पाहतोय याचं खऱ्या अर्थाने सार्थक वाटतं, कारण म्हणजे माझ्या वयाच्या किंवा ताईच्या वयाच्या पाहणाऱ्या खूप आहेत, पण तुमच्या वयाच्यांनी एवढं अप्रिशिएट
हो.
हो.
करणं म्हणजे खूप मोठी पावती आहे.
हो, लय आपुलकी ना. <laughs>
ते छान वाटलं मला पण. आता भेटल्यानंतर ना असं म्हणजे वाटतं की आपण करतोय ते कुठेतरी चला आवडतंय लोकांना किंवा काहीतरी आहे त्याच्यामध्ये.
हा. तेवढीच आम्हाला पण प्रेरणा मिळते आणि हा एवढं हे होऊन स्ट्रगल करून तुम्ही इथपर्यंत आला, मग आमचं कायच नाही आहे ते.
जेव्हा केव्हा मला लो फील होतं तर तुमच्यासारखी अशी प्रेमळ माणसं जी इतकी जास्त पॉझिटिव्हिटी देतात आणि मला पुन्हा नव्या उमेदीने आणखी जोमाने काम करायची एनर्जी मिळत असते. सो thanks to you, तुम्ही सगळे माझे एनर्जी बूस्टर आहात.
स्त्रीला पण घे.
हे श्री बाळा.
हा पण असतो व्हिडिओ मध्ये.
<laughs>
रेड मा.
आता आलोय आम्ही महाद्वार रोडला, माझं कोल्हापुरातलं सगळ्यात आवडीचं ठिकाण. street shopping पण प्रचंड चीप, स्वस्त, पाहिजे अशा व्हरायटी सगळं मिळतं, त्यामुळे मी शक्यतो तिथनं बऱ्याच गोष्टी घेत असते. आणि इथं आता तुम्हाला दिसत असेल तर भाजीपाला उद्याच्यासाठी घेते मी, कारण घरातलं संपलेलं आहे बऱ्यापैकी भाजीपाला. श्रीची फेवरेट भेंडी किती छान आहे ना, कवळी.
हो, कवळी आहे एकदम. हम्म.
आत्तापर्यंत तुम्ही पाहिला तो कालचा vlog, ज्याच्यामध्ये मी काही ड्रेसेस आणलेले आहेत, जे तुम्ही मला खूपदा रिकमेंड केलं होतं की सैल ड्रेस घे किंवा आता फिडिंगचेच घे, पुढे जाऊन तुला यूजला येतील, तर त्या हिशोबाने मग ती खरेदी तुम्ही आत्तापर्यंत पाहिली. आणि हा नेक्स्ट डेचा vlog आहे, कारण मला मग खूप थकवा वगैरे आला होता आणि परत आल्यानंतर जेवण बनवायचं, मग श्रीची शाळेची तयारी, ह्या त्या गोष्टी बाकी होत्या. जे रात्रीच आपण बॅग भरून ठेवतो किंवा बाकी सगळे उद्या काय टिफिनला द्यायचे काय नाही याची तयारी करतो, तर ते सगळं बाकी होतं. त्यामुळे मग मी तो vlog काही कंटिन्यू केला नाही, तो आत्ता कंटिन्यू करते. तर बऱ्याच वेळा काय होतं माझ्याकडनं तरी स्पेशली काय होतं की मी खूप वेळा काही खरेदी करून आणली आणि ती तेव्हाच तेव्हा नाही दाखवली, उद्या दाखवेन म्हटलं आणि परत मी वापरात गोष्टी घेते आणि ते राहून जातं तुम्हाला दाखवायचं. आणि कमेंट येतात की तू दाखवलंच नाहीस, काय आणलंस वगैरे काय नाही, ते काय खरेदी केलंस. तर म्हटलं तर लगेचच करून घेऊ हा vlog, कारण परत विसरलं की विसरून जातं आणि नंतर जुन्या झाल्याच गोष्टी दाखवण्यात अर्थ नाही. तरीसुद्धा मी ते वेअर करून एकदा साईज वगैरे बघितलेली, तर आता बऱ्यापैकी झालं म्हणायचं कलेक्शन. आणि हो, माझा आता कितवा महिना आहे याविषयी पण खूपदा विचारलं जातं. अगोदर मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवते, काय काय खरेदी केले. खूप जास्त नाही केली आहे, मोजकीच केली आहे, पण केलं आहे दोन तरी एकदम छान घेतलेले आहेत ड्रेस आणि बाकीचे जे आहेत ते काही महाद्वार रोडवरनं घेतलेले आहेत. तर हे कोल्हापूरमधलं मॅटर्निटी, न्यूबॉर्न आणि किड्स वेअरसाठीचं स्पेशल असं शॉप आहे. म्हणजे आम्ही सर्च केलं की इथं कुठं छान मिळते, कारण लातूरमधलं मला माहिती आहे पण इकडचं माहीत नाही. आणि बाय the way me hair oil केलं त्यामुळे थोडंसं चिपचिप वाटत असेल किंवा चप्पट वाटत असेल तर इग्नोर करा, कारण की केसांची काळजीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. खूप जास्त असं आई म्हणते ना आईच्या भाषेत रखरख झाल्यासारखे झालं होतं मला आणि असं माथा वगैरे हे झाल्यासारखं वाटत होतं, म्हणजे जड पडल्यासारखं. त्यामुळे मग मी आता हेअर ऑइल वगैरे केलं आहे आणि नंतर हा व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. तर चला सगळ्यात अगोदर दाखवते तुम्हाला. फिडिंगचेच घेतलेत मी आणि कसं म्हणजे आत्ता पण मी वापरेन आणि एक साईज जास्तच घेतलेत, जी माझी साईज आहे त्यापेक्षा पण. तर हा पहिला ड्रेस हा असा आहे आणि याला झिप आहे. हा पूर्ण कॉटनचा आहे मेन म्हणजे, याला अशी ते चेन दिलेली आहे, त्यामुळे मला हा आत्ता तर यूज करताच येईल pregnancy मध्ये, पण आफ्टर डिलेवरी पण यूज करता येईल या हिशोबाने. मग मी म्हटलं की परत आणखी खरेदी करण्यापेक्षा आत्ताच घेऊन टाकू, कारण आता मोठ्या साईजचे घेतलेले बरे पडणार होते. आता हा डबल एक्सेल आहे. तसं तर मला स्मॉल साईज लागत होतं, परत मीडियम लागायला लागलं. आता तर खूप जास्त म्हणजे पोट असल्यामुळे वरती एवढं काही नाही, पण इथं खूप जास्त कपडे टाईट होत आहेत आणि खूप कमेंट होत आहे की काय ते सारखं फिट्ट कपडे वेअर करतेस आणि यांना काही वेळ मिळत नव्हता. बरं, याच्या स्लीव्ज अशा आहेत थ्री फोर्थ आणि प्युअर कॉटन आहे, कॉफी कलर असल्यासारखं आहे आणि त्याच्यावरती कैरीवाली डिझाईन आहे आणि याला अशा पद्धतीने इकडे मागे बांधता पण येतं, म्हणजे आत्ता ठीक आहे लूजच ठेवता येईल, पण परत मला जर फिटिंगसाठी हे करायचं असेल तर हे मागच्या इथं असं बांधता पण येतं. आणि असा आहे हा पूर्ण ड्रेस. हे बघा अशा पद्धतीने हा पहिला. आता दुसरा. अशात ना खूप घाम येतोय मला. या ड्रेसची प्राईज आहे सातशे रुपये. आणि त्यानंतर काही जसं मी म्हटलं की महाद्वार रोडच्या इथं घेतलेलं आहे, तर त्यातला हा वाला एक टी शर्ट आहे जो की एकदम ओव्हर साईज आहे, खूप जास्त मोठा आहे, म्हणजे टमी तितकी विजिबल पण होणार नाही अशा हिशोबाने. एकदम लूज लूज असतात ना तशा टाईपमध्ये आहे. आणि याचा कलर पण खूप सुंदर आहे, एकदम ओव्हर साईजची फॅशन पण आहे. म्हणजे समजा मी आता pregnancy मध्ये हा वेअर केला आणि इथं पोटाला पण हा टाईट होणार नाही. शिवाय जेव्हा मी नंतर आफ्टर डिलेवरी पण यूज केला तरी सैलसर मोकळं टाकळं असं आहे, नाहीतर मी नाईटला तरी हा नक्कीच नंतर यूज करू शकेल. हा वाला आहे अडीचशे रुपयाचा टी शर्ट, जास्त महागडा नाही आहे हा. त्यानंतर आता सगळ्या पॅन्ट पण <laughs> फिट होत होता, त्यामुळे मग ही अशी एकदम डबल एक्सेल साईज आहे आणि प्लाझो आहे लूज डेली वेअरसाठी. शिवाय इलास्टिक तर आहेच, पण बंदसुद्धा त्यांनी दिलेलं आहे मध्ये, जेणेकरून आपण आपल्या साईजनुसार हे ॲडजस्ट करू शकतो. तर ही अशी आहे एक प्लाझो, म्हणजे ही खूप मोठी साईज आहे त्यामुळे असं फिट्ट वगैरे काही टमीला अजिबात होणार नाही. ही पण तीनशेची आहे. जवळच कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे त्यामुळे मध्ये मध्ये तुम्हाला आवाज येऊ शकतो, तर थोडंसं इग्नोर करा. त्यानंतर आता अजून एक गोष्ट मी घेतली आहे. माझी जी डिलेवरी आहे तर ती झाल्यानंतर लगेचच थंडीचे दिवस सुरू होतात आणि मग त्यावेळी आपल्याला असं म्हणजे खूप जास्त, मला तरी वैयक्तिक थंडी जास्तच वाजते इतरांच्या तुलनेत, त्यामुळे मग स्वेटमध्ये थोडंसं काहीतरी घेऊ म्हटलं होतं. आणि मला कलर पण खूप आवडला आणि याची साईज विशेषतः खूप आवडली आणि एकदम फॅन्सी पण वाटते. तर हे बघा, हे अशा पद्धतीने आहे. स्लीव्ज फुल आहेत, अगदी इथंपर्यंत येतात आणि ते खूप भारी दिसतात. वेअर केल्यास मी तुम्हाला दाखवेनच. त्यासोबतच याची लेंथ पण खूप छान आहे, कलर पण खूप छान आहे. बघा असा लावला सुद्धा लक्षात येतो. आणि असा हा एवढा आहे, इथं खाली अशी डिझाईन आहे, एकदम स्ट्रेचेबल आहे, म्हणजे जशी बॉडी आहे त्यानुसार हे शेप घेतं. छान आहे आणि सॉफ्ट पण खूप आहे. त्यामुळे मग म्हटलं की हे एखादं असू देत, कारण सहज याचा काही प्लॅन नव्हता, पण आपण असतो घ्यायला गेलेलो असतो एक आणि आवडतं दुसरंच, तसं ही खरेदी झालेली आहे. सो हे एक आहे, याची प्राईज आहे साडेसातशे रुपये, पण छान मिळालं हे. ही एक प्लाझो घेतली आहे, ब्ल्यू कलरमध्ये येते, अशी लूज आहे एकदम, एवढी साईज कितीही एक्सपांड केलं तरी हे फिट्ट होत नाही. मेन म्हणजे ही अशी आहे, सेम प्राईसची आहे ही आणि ही प्लाझो, ह्या दोन्ही पण. आणि या मळखपाऊ आहेत म्हणून मी घेतल्यात, कारण पुढे जाऊन पण मला हे उपयोगाला येणार आहे. कारण बाळ म्हटल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे की असे ब्राईट कलर घेऊन व्हाईट पिंक असे जर घेतले तर ते मेंटेन करणं पण अवघड होतं. त्यामुळे थोडेसे असे मळखपाऊ कलरमध्ये जास्त यावेळी मी इन्व्हेस्ट केले. त्यानंतर आणखी एक शर्ट आहे ओव्हर साईजमध्ये, जसं की हा वाला आहे ना तशाच टाईपमध्ये, पण याचा कलर खूप आवडला मला. हा हे बोलले की हे पण छान दिसतं तुला, असू दे, दोन असलेले बरे, जेणेकरून तू आत्ता पण वापरशील नंतर पण यूज करू शकशील. सो आत्ता सध्यासाठी तर हे मला खूप कम्फर्टेबल आहे. हा तर मी दाखवलेला आहे तुम्हाला, सेम या प्राईसचाच हा सुद्धा आहे. आणि हा रेडमध्ये येतो थोडासा, एकदम फुल साईज आहे, म्हणजे अगदी माझे वडील आहेत ना त्यांना पण येईल एवढं. आणि लेंथ पण खूप जास्त याची आहे, असं आहे. हे महाद्वार रोडच्या इथूनच घेतलेले आहेत मी. आता यानंतर यांना आवडलेला, मला पण आवडलाच होता, पण त्याची प्राईस बघून मी नको म्हणत होते, पण हे बोलले की नाही, थोडंसं म्हणजे फॅन्सी पण आहे, प्लस फिडिंगसाठी पण यूजला येणार आहे. मी आत्ता पण हे वेअर करू शकणार आहे आणि नंतर पण मला तो ॲडजस्ट करता येणार आहे आफ्टर डिलिव्हरी. अशा टाईपचा हा ड्रेस आहे. तर हे बघा, हा असा आहे आणि हा पूर्ण स्ट्रेचेबल कपडा आहे आणि एकदम कम्फर्टेबल, सॉफ्ट सॉफ्ट आहे याचं फॅब्रिक. शिवाय त्याला अशा पद्धतीने इथं बटन्स आहेत खाली, पण ते बटन्स शोसाठी आहेत, लावायचे नाही आहेत. चेन आहे इथं अशा पद्धतीने, कडनं पण आहे, त्यामुळे बेस्ट आहे हे फिडिंगसाठी पण पुढे. आणि इकडे इकडे बंद दिलेले तसे ॲडजस्ट करू शकतो आपण. याची साईज आहे यल, यल साईजमध्ये घेतला, पण मी वेअर करून बघितला, एकदम असा सैलसर मोकळा टाकळा आहे, कम्फर्टेबल पण आहे, कलर पण छान आहे आणि थोडासा मॉडर्नमध्ये येतो, म्हणजे तोच तो प्रकार नाही, काहीतरी वेगळा ड्रेस हा असा आहे. याची लेंथ इतकी आहे एकदम, म्हणजे माझी हाईट तुम्हाला माहिती आहे, तर मला हा व्यवस्थित एकदम बसतो, काही ऑड वाटत नाही, काही नाही. आणि याची प्राईस अठराशे होती, पण डिस्काउंट चालू होता त्यामुळे आम्हाला बाराशे काहीतरी पडली. हे प्लाझो हे डेली वेअरसाठी आहे, क्रश सारखा कपडा आहे, डिझाईन पण छान आहे आणि सैलसर आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही pregnancy मध्ये पण आणि आफ्टर डिलिव्हरी पण. कपडा पण सॉफ्ट आहे, कलर मेहंदी कलरमध्ये येतो, ग्रीन पण नाही, मेहंदी कलर आहे, त्यामुळे याच्यावरती लाईट कलरचे टी शर्ट्स छान वाटतील, जसं की हा याच्यावरती खूप छान पेअर होईल. हे एवढे ड्रेस घेतलेले आहेत, त्यामुळे आता यानंतर जेव्हा तुम्ही माझे व्हिडिओज पाहता तर तुम्हाला रिपीट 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 हेच दिसतील, तेव्हा प्लीज म्हणू नका की तेच ते कपडे पाहून कंटाळा आलाय, आणखी नवीन खरेदी कर, कारण सतत एवढी तर खरेदी शक्य नाही आहे. हा वाला मी ऑनलाईनच मागवला होता अगोदरच, तुम्ही मला खूप साऱ्या व्हिडिओत हा बघितला असेल. याला पाचव्यात काहीतरी मागवलं होतं, पाचवा महिना सुरू होता तेव्हा.
दिसून पण येत नाही अशी चेन आहे याला. एलमध्ये मागवलेला, पण मला बाह्यामध्ये आणि इथे खूप लूज होतो आणि इथे मात्र व्यवस्थित येतो. जरासा पाऊस कमी झाला आता आणि तरी खिडकीत मी व्हिडिओ करते तरीसुद्धा एवढा घाम येतोय. आणि हा माझ्या अंगातला हा सुद्धा खूप छान आहे, एकदम लूज लूज आहे, त्यामुळे मला असं म्हणजे वेअर केल्यानंतर कुठेच इथं असं खूप गच्च झालं वगैरे वाटत नाही किंवा खूप फिट्ट आहे असं वाटत नाही. बाहेर पण हा वेअर करू शकतो अशा पद्धतीचा कॉडसेट आहे. तर हा सुद्धा ऑनलाईन मागवला होता याच्याबरोबरच. आणि एक दोन आणखी मी गाऊन वगैरे आहेत जुने, तर ते वेअर करेन. आणि शिवाय गाऊनवर व्हिडिओ करायचं थोडं अवघड वाटतंय, त्यामुळे मी जास्त म्हणजे ते हे करत नाही. पण तुम्हाला आवडत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अजून एक दोन मागवेन ऑनलाईन शक्य झाले तर, किंवा मग एका दुसरा हे घेऊन येते. तर हे होते माझे फिडिंगचे काही ड्रेस, कसे वाटले तुम्हाला ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. अजून काही सुचवायचं असेल तर नक्की सांगू शकता. बरं, यासाठी मी खूप ओरडा खाल्लेला आहे तुमचा की अगं किती फिटिंगचे ड्रेस वेअर करतेस, त्याच्यामुळे बाळाला त्रास होईल या त्या गोष्टी. तर आता एकदम सैलसर मोकळे टाकळे ड्रेस झालेले आहेत आपल्याला, कामापुरते तरी झालेत सध्या. सो कशी वाटले शॉपिंग सांगा, यातला कुठला तुम्हाला आवडला? होप की तो मी शेवटी दाखवलेला डेनिममध्ये आहे ना, वरती टी शर्ट सारखा आणि खाली डेनिम, तोच आवडला असेल तरी पण मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच कसे वाटतात ते ड्रेस काय नाही ते. सो आत्ता सध्या कसे वाटतात त्यापेक्षा कम्फर्ट महत्त्वाचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा कितवा महिना सुरू आहे, तर बसून बोलते मी आता. सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे कितवा महिना सुरू आहे. तसं तर मी जेव्हा अनाऊन्स केलं होतं pregnancy विषयी तर त्यावेळी एक दुसऱ्या तिसऱ्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की कितवा महिना आहे. त्या अकॉर्डिंग जर तुम्ही daily vlog पाहत असाल तर तुम्हाला माहिती पण असेल आणि बऱ्याच जणींना माहिती पण आहे, त्या परस्पर पण रिप्लाय करतात त्या कमेंट्सना जर मला शक्य नाही झालं तर. अशी गोड फॅमिली आहे आपली. न ज्या नवीन आलेल्या आहेत तर बऱ्याच जणी उत्सुकतेपोटी विचारतात की आता कितवा महिना. तर आता माझा आठवा महिना चालू आहे आणि लवकरच नववा महिना लागेल. तर त्यामुळे मग आता झालंच, एकच महिना आपल्याकडे आहे म्हणायला हरकत नाही, कारण की नवव्या महिन्यातले कधी कधी पूर्ण दिवस काही जणांचे जात पण नाहीत. जसं माझ्या वहिनीचं शौर्याच्या वेळेस म्हणजे पहिल्या वेळी जेव्हा माझ्या वहिनी प्रेग्नेंट होत्या तर त्यांचं डोहाळ जेवण झाल्यानंतर जेव्हा घेऊन गेले त्यांच्या माहेरी तर लगेचच नेक्स्ट डेला तर त्यांची डिलिव्हरी झाली होती, म्हणजे पूर्ण नऊ महिने नऊ दिवस भरले पण नव्हते. तर असं पण बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं, पण आपल्या बाबतीत तसं होऊ नये असंच प्रे करून नऊ महिने नऊ दिवस पूर्ण भरल्यानंतर बाळाची वाढ पण छान होते आणि त्यामुळे सगळं छान होणार आहे टचवूड. तर आता माझा आठवा महिना सुरू आहे आणि अगदी काही दिवसांमध्येच नववा महिना लागेल. सो चला या नोटवरच हा vlog मी इथंच थांबवते. आता कसा वाटला तुम्हाला ते सांगा. होप आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.